केंद्रीय गृहमंत्री 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीची शक्यता. भाजपा लालबागच्या राजालाही गुजरातला नेतील, अमित शहांच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊतांची टीका. गिरीश महाजनांच्या दौऱ्यानंतर इंदापुरात फलकबाजी, शरद पवार, हर्षवर्धन पाटलांचे झळकले फलक. राष्ट्रवादीच्या जाहिरातीवरून महायुतीत ठिणगी, योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई. हडपसर मतदारसंघात महायुतीत मिठाचा खडा, राष्ट्रवादीच्या आमदाराविरोधात भाजपानं थोपटलं दंड. मांजरी उड्डाण पुलाच्या नामफलकास कार्यकर्त्यांनी फासलं काळं. कारगिल लढाईत होता पाकड्यांचा सहभाग, पाकड्यांच्या लष्कर प्रमुखाने प्रथमच दिली कबुली. मणिपूर हिंसाचारात कुकी अतिरेक्यांनी सोडलं रॉकेट, हिंदू मैतेई समाजावर रॉकेट हल्ला. मणिपूर मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मदत याचना. आरोग्य सुविधा आणि रस्त्यांच्या अभावामुळे आदिवासी तरुणीचा मृत्यू, ग्रामस्थ संतप्त. बुलढाण्यातील धक्कादायक घटना. लालबागच्या राजाला भरभरून दान, राजाच्या चरणी सोने चांदी आणि रोख रक्कम अर्पण. 1.5 दिवसांचा पाहुणचार आटोपून बाप्पा निघाले गावी, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पाला दिला निरोप.